ज्यांनी तुम्हाला दुखावले आहे त्यांचेही आभार माना, कारण तुम्ही मानसिकदृष्ट्या अधिक बळकट व्हावे यासाठी त्यांचा हातभार लागलेला आहे. तुम्हाला ज्यांनी फसवले त्यांच्याविषयी देखील कृतज्ञ राहा, कारण त्यांनी तुम्हाला शहाणपणा शिकवले आहे. ज्यांनी तुम्हाला नकार दिला त्यांनाही धन्यवाद द्या, कारण त्यांच्यामुळे लढण्यासाठी चेतवले गेलात. ज्यांनी तुम्हाला सोडून दिले त्यांच्याविषयी चांगली भावना ठेवा, कारण त्यांनी तुम्हाला स्वावलंबी बनण्याची प्रेरणा दिली. जे तुमच्यावर टीका करतात त्यांची गुणग्राहकता लक्षात घ्या. तुमच्यावर टीका करून ते तुमच्या व्यक्तिमत्वात सुधारणा करण्यासाठी सहाय्य करत असतात. तुमचे पाय मागे खेचणारे आभार माना, कारण ते तुमच्या पायात बळ निर्माण करण्याची प्रेरणा देत असतात. तुम्हाला कमी लेखणाऱ्यांचे कौतुक करा, कारण ते तुम्हाला तुमच्यातील कमतरता किंवा त्रुटी दाखवून देत असतात. तुम्हाला ताकद देणाऱ्याविषयी कायम कृतज्ञ राहा. धन्यवाद.